काय ते काय ते दीदी कुठे दीदी आपली?
दीदी माझी तुझी दीदी.
तुझी दीदी आणि मी कोणाची दीदी आहे?
मावशी.
मी मावशी आहे तुझी? मी मावशी आहे की आत्या आहे?
आत्या.
आत्या. पपी रे. अले वा, अगं बाई.
ठीक आहे.
इकडे पण देऊ? इकडे परत देऊ? इकडे देऊ परत? ओके, तिकडे बघ. बस परत बस.
बस.
ओके, बनवायचं मग आपण.
मी
कुठे गेलं तुझं? हे बघ, पकड. बनवायचं बनवायचं ना आपल्याला?
मी अगरबत्ती पिया जय जय अगरबत्ती पिया.
हो हो, आपण आधी हे बनवू, आपण आधी हे करूया,
हे तुला
हे करूया.
तुझं मम्मी.
हो प्रेशू,
पिचू
झालं का वातावरण क्लिअर?
जे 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 सुखी ठेव जाय.
ओके. अरे बापले, सुखी ठेव जायो, म्हणजे राणीला सुखी ठेव. चला आपण आता हॉलमध्ये जायचं ना? जायचं. आता वातावरण क्लिअर झालं आपलं, है ना? कुणाच्या नाकाला चुना लागला?
हो जायचं. हो जायचं.
सोनू, कुणाच्या नाकाला चुना लागला? कुणाच्या नाकाला चुना लागला बेटा?
जय सुखी ठेव
जय.
जय जय जय.
अगं माझी ठमाबाई. चल आपण आजीकडे जाऊया. काय गो, काय गो? अगं बाई.